Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला उपवासाची चटणी कशी करायची हे बघणार आहे. तर मी इथे 3 मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. तर थोडासा अद्रकचा तुकडा, थोडीशी साखर आणि इथे मी वल्लं खोबरं घेतलं आहे. जास्त असं वल्लं पण नाही आहे किंवा जास्त सुकं नाही आहे असं आहे. तुम्ही नुसतं सुक्या खोबऱ्याची केली ना तरीसुद्धा खूप छान होते बरं का ही चटणी. आणि इथे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. त्यानंतर ना आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून. जास्त पण पाणी नाही टाकायचं, अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे ते खूपच असं घट्ट वाटतं आहे. तर मी ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, अगदी झटपट होते, जास्त काही सामान वगैरे लागत नाही ह्या रेसिपीसाठी. आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ दाखवायची विसरले खरं तर मी. तर हे बघा अशा प्रकारे मी पातळ ठेवली, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.